Hello everyone, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत, मस्त मजेत आहोत. आज आहे संडे आणि आता मी आणि शिमे झालेला आहोत रेडी शरूताईला स्कूलमधून आणण्यासाठी. आज संडे आहे आणि आज असते तिची मराठी शाळा, त्यामुळे आता तिला जाऊन बारा होत आलेले आहे.
नाही, आपण पार्टीला आलो.
तिला घेऊन येतो घरी, त्यानंतर पुन्हा रेडी व्हायचं आहे आणि रेडी होऊन जायचं आहे आज बाहेर. कुठे जात आहोत ते पाहण्यासाठी स्टे ट्यून.
पार्टीला.
तर शेवटपर्यंत व्लॉग पहा. आणि श्रीमेला रोज पार्टी हवी आहे, हो की नाही?
हा,
प्रत्येक विकेंड म्हटलं की तिला पार्टीच पाहिजे. कुठून आणायचं आणि कोणा कोणाकडे <laughs> कोणाच्या पार्ट्यांना जायचं, सारख्या पार्ट्या करतात का?
पार्टी पार पार्टी पार
तर चला आम्ही घेऊन येतो दीदीला आणि त्यानंतर पुन्हा कंटिन्यू करतो.
पार्टी मध्ये असणार मम्मा.
होय, ॲम्स्टरडॅममध्ये असणार का पार्टी?
उद्या जाऊ आपण.
चला. शर्यत लागली आहे दोघींची. अरे <laughs> चप्पल मागे, शर्वरी पुढे. शर्वरी, कसं झाला क्लास आज?
काय छान
आज काय शिकला तुम्ही?
रंग दीदी, काम दीदी काम रंग.
थांब शोना थांब.
मी फिफ्टी पर्यंत लिहिलं मराठीमध्ये, पण टीचर बोलले होते ट्वेंटी पर्यंत.
मग तुला आलं नाही पुढचं?
दीदी, मला पुढचं माहीत होत, पण टीचर बोलले तेवढा थांबा. आता आपण आता आपण भाज्या शिकू आणि आम्ही अजून शिकू.
हां.
Two hours later.
तर आता आम्ही निघालेलो आहोत फेनेंदालला. तिथे आमच्या फ्रेंड्स आहेत आणि आज आम्ही फ्रेंडकडे चाललेलो आहोत त्यांना भेटण्यासाठी. छान कडक ऊन लागते, मस्त उन्हाचा आनंद घेत घेत निघालेलो आहोत. तर दुपार झाली आहे, जवळजवळ दोन वाजलेले आहेत आणि शिमू आपली झोपी गेली आहे. आम्ही लंच करून निघालो, त्यामुळं गाडीत बसल्यानंतर ना एसीच्या गारव्यात तिला छान झोप लागली आहे. शर्वरी आहे अजून जागी इकडे.
I never sleep in a day. That's why I'm
हम्म. तर आता आम्ही फिरतो, जातो तिथे, छान भेटतो फ्रेंड्सला आणि त्यानंतर ना थोडंसं सिटीमध्ये पण आपण एक्सप्लोअर करूया, सिटी फिरूया. तुम्हाला मी घेऊन जाईल सिटीमध्ये. तुम्हाला काय बोलायचंय?
काय
बोला काहीतरी.
काहीतरी.
<laughs> काहीतरी
काय झालं?
Nice joke.
परेश रावलच्या मूवीत आल्यासारखं वाटलं.
बाबू से डायरेक्ट.
माझे डोळे असे हे झाले एकदम, गाडी चालवून आलो उन्हात ना.
तुम्ही गॉगल लावत नाहीयेत का?
उन्हाची सवय पाहिजे डोळ्याला ना थोडी, नाहीतर मग डोळे असे, डोळ्यांना ऊनच नाही, डोळे डोळे असे वर करून बसावं.
हम्म. <laughs>
थंडीमुळं इथं सूर्यच येत नाही, त्यामुळं असे सूर्य सूर्यप्रकाशाची सवय जाते डोळ्याला, असं डोळे करतात.
हो ना, मला त्रास होतो उन्हात गेलं की. तेच आहे. भारतामध्ये गेलं तर मला उन्हाने इतका त्रास होतो की विचारू नका. <laughs> आज आम्ही फेनेंदाल या शहरामध्ये चाललेलो आहोत, कारण की आमच्या मित्रांनी नुकतंच नवीन घरामध्ये शिफ्टिंग केलेलं आहे. लास्ट वीकमध्येच ते या घरात शिफ्ट झालेले आहेत, म्हणून त्यांचा खूप आग्रह होता की या घर पाहण्यासाठी. तर आम्ही चाललेलो आहोत, आज सुट्टी आहे म्हणून. तो खूप छान शहर आहे, तर त्याचं आम्ही छान दृश्य निहाळत निहाळत आता येऊन पोचलेलो आहोत फेनेंदाल या शहरामध्ये.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings.
तर आता आम्ही आमच्या फ्रेंड्सच्या घरी येऊन बराच वेळ झाला, त्यानंतर ना गप्पा झाल्या, खूप सारं खाणंपिणं झालं. तर आज मस्त डोसा सांबर आणि साऊथ इंडियन बेत होता, बटाटा आणि डोसा खाते शर्वरी. आणि आता खाऊन पिऊन झालेलं आहे. आता आम्ही जाणार आहोत खाली फिरण्यासाठी सिटीमध्ये. इकडे शिमू आपली बघा मस्ती करते. <laughs> तर
ब्लॉगिंग ब्लॉगिंग मला रीत कशी असून.
आणि इथे खूप छान ऊन येते यांच्या ना फ्लॅटमधून या साईडला मस्त गरम गरम लागते. तर श्रीमयी नुसतं उन्हाचा आनंद घेते इथे. चला आता आम्ही आमचं मस्त आवरतो आणि मग खाली भेटतो तुम्हाला. तर आता आम्ही आलेलो आहोत इथे सिटी टूर करण्यासाठी. इकडे सगळीकडे रेस्टॉरंट्स आहेत. आता ऊन होतं, आता ऊन गेलेलं आहे आणि पुन्हा ढग आलेत. <laughs> छान गरम होतं आज.
आणि ब्लॉगिंग
असं पळायचं नाही आईचा हात सोडून सीमा.
हे मोठं स्ट्रीट आहे, आपण कुठे पण लॉज ठेवू शकतो. आपण डायनो
डायनोलँडला आज नाही चाललो,
डायनो आपण तिकडे चाललो.
आपल्याला मॉलमध्ये जायचंय का?
हा
हा, आज संडेमुळं बंद असेल. हम्म.
हे तर राहण्याला समोर आहे.
ते पण बंद दिसते.
हा,
<laughs>
त्यांचं इथलं शेड्यूल पूर्ण वेगळं आहे.
हा, सीएनई पण आहे इथे.
हा, हे हम्म.
तुला भारी आहे इथे शॉपिंगला.
पण दिवसाचा असा असा वेळ जातो लिटरली.
हम्म, पण वीकेंडला भारी आहे हे.
आणि हम्म, मस्त.
इथे खूप आहे असं स्पेस वगैरे.
आपण इथे
पूर्ण ही लेन अशीच आहे, खूप छान आहे.
हम्म.
I want to go there right there.
तर आता आम्ही आलो होतो खरं शॉपिंगला इथे, परंतु आज संडे आहे तर इथले सगळे शॉप बंद आहेत. तर आता असे चक्कर मारतो ते आणि मग जातो घरी.
मग आपण तिकडे जायचं चालायला.
तिकडे पायऱ्या खालीवर करायच्या का तुला?
ते बंद आहे, बंदच आहे अगं तिकडे.
They take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop, as we shout from the top.
Shreemayee, हे बघ शिप किती छान बनवलेत. लोखंड लावले दगडाला आणि त्यांना आकार दिलेत.
मला इथे बसायचंय.
नाही, चला आपण वॉक करतोय ना, पळू नको. परत ऊन आले, छान फिरतोय आम्ही, पण सगळे शॉप बंद आहेत आज.
शॉप म्हणजे बंद.
मस्त. <laughs> नाही, झाडांमध्ये नाही जायचं.
जुन्या टाईपचं नाही.
हम्म.
फिश.
येस, गोल्डन फिश चालले.
मला जम्प
खूप फिश आहे त्यामध्ये,
कुठे?
खूप सारे फिश आहेत. टाक शर्वरी.
सर्व टाक ना.
हो.
श्रीमयी, इकडे ये.
हा, एक ब्लॅक आहे आणि बाकीचे मग वेगवेगळ्या रंगांचे.
श्रीमयी.
तर आता आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत घराजवळ. घराजवळ जे मॅकडोनल्ड आहे तिथे थांबलेलो आहोत आणि आत्ता बर्गरसाठी ऑर्डर दिलेली आहे. येता येता श्रीमयी झोपी गेली आणि आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे साडेसात. ते म्हटलं घरी जाऊन कधी करणार स्वयंपाक आणि उद्या सुट्टी, मग उद्या स्कूल आहे मंडे असल्यामुळे मग मुलींना परत लवकर लवकर खायला घालून झोपवायचं आहे. आमचे फ्रेंड्स आग्रह करत होते की आपण डिनर करूयात, पण म्हटलं की संडे नाईट म्हटलं ना की मग डिनरचे प्लॅन होत नाही, कारण मग डिनर म्हटलं की यायला उशीर होतो, मग मुलींना झोपवायला उशीर होणार, सकाळी उठणार नाहीत त्या स्कूलसाठी. तर म्हटलं की नको, आता आम्ही दिवसभर छान टाईम घालवलेला आहे. तर आता घरी जातो आणि जाता जाता असं म्हटलं की आता मॅकडोनल्डमधून बर्गर घेऊन जाऊया, त्या खातील आणि मग लगेच झोपतील. आणि ते कसं आवडीचं असेल ना तर भरभर जातं त्यांना, नसेल तर मग खूप वेळ लावतात जेवणाला. त्यामुळं आता मग बर्गर घेऊन आलोत की घरी जाऊया म्हटलं आणि निवांत खाऊया. शिमू पण तोपर्यंत झोपेतून उठेल, नाही उठली तर मग तसंच झोपवेल तिला आणि सकाळी उठल्यावरती मग चांगला ब्रेकफास्ट वगैरे करेल आणि मग स्कूलला सोडता येईल. तर असं आमचं छान आज धमाल आली, तिथे थोडंसं आम्ही फिरलो. तर अशा प्रकारे आजचा आमचा छान संडे स्पेंड केला फ्रेंडसोबत आणि फेनेंदाल या सिटीमध्ये गेलो होतो. तर डच प्रनाऊन्सिएशन असं केलं जातं फेनेंदाल, तर लिहिताना त्याला वीपासून स्टार्ट केलं जातं. म्हणजे की आपण जेव्हा नवीन नवीन येतो तेव्हा आपण आपलं असे उच्चार होतात ना इंग्लिशमध्ये की वेनेंदाल म्हटलं जातं, खोंदल जीला ख असं म्हटलं जातं, वीला फ असं बोललं जातं. तर आम्ही नवीन नवीन आलतो ना तेव्हा खोंदल एक असं ठिकाण आहे, म्हणजे त्याला मी गोंदल असं म्हणायचे, परंतु त्याचं प्रनाऊन्सिएशन खोंदल असं होतं. तर त्याप्रमाणे आम्ही आता प्रनाऊन्सिएशन करतो, पण लिहिताना फार वेगळं लिहिलं जातं. तर अशी ही गंमत आहे इथल्या सगळ्या नावांची आणि भाषेची. बऱ्याचदा खूप वेळा चुकीचं नवीन नवीन आल्यावरती प्रनाऊन्सिएशन केलं जातं, परंतु इथे राहिल्यानंतरनं किंवा इतर लोकांचं ऐकून ऐकून मग करेक्ट होतोच आपले सगळे उच्चार. तर अशी ही धमाल असते इकडे राहताना परदेशात, वेगवेगळे चालू असते. तर आता आम्ही घरी जातो, फ्रेश होतो आणि जेवण करतो, मुलींना झोपवतो आणि आमची पण बाकीची जी आवरावर असेल ते करतो. आपला हा आजचा दिवसभरातला ब्लॉग मी येथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि अशा छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मी इंस्टाग्रामवरती छान छान फोटोज आणि व्हिडिओ टाकत असते, रील्स टाकत असते, ते पाहण्यासाठी नक्की फॉलो करा. तर चला आता आजचा हा ब्लॉग येथेच थांबवते. पुन्हा भेटूयात नवीन विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.